भाजपा kalyan जिल्हा यांच्या वतीने श्री क्षेत्र मलंगगड येथे गुरुपौर्णिमेनिमित्त भव्य महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. या दिव्य वातावरणात मत्स्येंद्रनाथ महाराजांच्या चरणी कृतज्ञतेने नतमस्तक होत सर्वांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आध्यात्मिक उन्नती लाभो अशी सामूहिक प्रार्थना करण्यात आली. या भक्तिमय सोहळ्यास प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, आमदार सुलभा गणपत गायकवाड, माजी आमदार नरेंद्र पवार, भाजपा kalyan जिल्हा अध्यक्ष नंदू परब, जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी, भाजपा युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष वैभव गणपत गायकवाड, 142 kalyan पूर्व विधानसभा निवडणूक संजय मोरे, अंबरनाथ नगराध्यक्ष गुलाबराव कारंजुले पाटील, परिवहन सभापती सुभाष मस्के, माजी परिवहन सभापती सुभाष मस्के, माजी सभापती उल्हासनगर कृषी उत्पन्न बाजार समिती राजेंद्र वारे, माजी नगरसेवक मनोज राय, मंडल अध्यक्ष नितेश म्हात्रे, विजय उपाध्याय, संतोष शेलार, समीर भंडारी, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष रेखा चौधरी, सविता देशमुख, राजेश पाटील, मधुसूदन पाटील, वरुण पाटील, मंदार टावरे, राजेंद्र आभाळे, गणेश भाने, रमाकांत पाटील, मोरेश्वर भोईर, शक्तिमान भोईर, धनाजी पाटील, उमेश भंडारी, रितेश फडके, राजन चौधरी यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुरुकृपा हीच जीवनाची खरी दिशा हे संदेश देणाऱ्या या महाआरतीत भक्ती, समर्पण आणि एकतेचे दर्शन घडलं. मलंगगडाच्या पवित्र चरणी साकारलेली ही सेवा भक्तांच्या मनात अविस्मरणीय ठरली. श्री मलंगिरीनाथांचा आशीर्वाद लाभो अशी श्रद्धेने केलेली आजची महाआरती हे गुरुपौर्णिमेच्या दिवशीची खऱ्या अर्थाने आध्यात्मिक उन्नतीचं प्रतीक ठरलं आहे. Bureau report, Janshakti, Ambernath.